आमदार gopichand padalkar किल्ले वाफगाव पूर्ण मुलाखत.
धाडसी क्षमतेवरती आणि दूरदृष्टी असणारा हा राजा होता आणि बंडखोर प्रवृत्तीचा राजा होता. निर्णय घ्या घ्यायची प्रचंड क्षमता होती या माणसामध्ये आणि बंडखोरीचा शिक्का आपल्यावर बसू नये म्हणून त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक सहा जानेवारी सतराशे नव्याण्णवला महेश्वर येथे केला आणि ते राज्याभिषेक करून राजे झाले. म्हणजे राणीच्या पोटातून जन्माला येऊन राजा झालेले हे व्यक्तिमत्व नाही आहे. आणि मग आमची मागणी अशी आहे की तुम्ही या राज्यामधल्या काही नेत्यांच्या समाधी बांधण्यासाठी वीस वीस तीस तीस कोटी रुपये खर्च केले. आता त्याच्यावरती मला स्फोटक बोलायचं नाही, पण त्या समाधी स्थळातून काय लोकांना ऊर्जा मिळते त्याच्यावर मला आक्षेप घ्यायचा नाही. पण यशवंतरावांचं हे जन्मस्थळ आहे, ज्या यशवंतरावांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये सलग लढाया केल्या, नुसत्या लढाई केल्या नाही त्या जिंकल्या. इंग्रज सुद्धा यशवंतरावांच्या वरती आजही तिथल्या मुलांना शिक्षण देत आहेत. अभ्यासक्रमामध्ये यशवंतरावांचा त्यांना प्रशिक्षण दिलं जात आहे. आणि मग त्या यशवंतरावांची वास्तू अशी दुर्लक्षित करून होळकरांचा इतिहास यांना डोळ्याआड करायचा आहे का? बहुजनांचा, भटक्या विमुक्तांचा, धनगरांचा, या अशा अठरा पगड जातीतल्या मावळ्यांना सोबत घेऊन जो राजा या अखंड हिंदुस्थानामध्ये गाजला आणि अशा राजाचं स्मारक दुर्लक्षित करणं उचित नाही आहे. रयत शिक्षण संस्थेला एकोणीसशे पंचावन्नला ही वास्तू दिलेली आहे. वास्तू देण्यामागचा हेतू असा होता, कर्मवीर भाऊराव पाटलांचा जो शिक्षणाच्या बाबतीमधला दूरदृष्टीचा हेतू होता, गावगाड्यातल्या सर्वसामान्य मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्या भावनेपोटी ही वास्तू रयत शिक्षण संस्थेला दिलेली आहे. आज संस्था खूप मोठी झालेली आहे, आशिया खंडातली सर्वात मोठी संस्था आहे. आणि तुम्ही बघितलं भाऊराव पाटलांचा जो शिक्षणाच्या बाबतीतला जो हेतू होता त्या हेतूपासून ही शिक्षण संस्था जरा बाजूला गेल्यासारखी वाटतीये. मागच्याच आठ पंधरा दिवसात महिन्यात तुम्ही बघितलं की मोठा भ्रष्टाचार या संस्थेमध्ये चालू आहे. या संस्थेची त्या काळामध्ये जागा घेणं, इमारत बांधणं क्षमता नव्हती. आणि आम्ही काही शिक्षणाच्या विरोधात नाही आहे. हे शिक्षणाचं विद्यामंदिर आहे, हे विद्यामंदिर चांगल्या पद्धतीनं चाललं, इथं पासष्ट वर्षे चाललं. आता ही इमारत अशी पडझडीच्या गतीला आलेली आहे आणि इथल्या विद्यार्थ्यांना, इथल्या शिक्षकांना धोका होऊ शकतो. म्हणून या संस्थेचे अध्यक्ष शरद पवार यांनी तात्काळ निर्णय घ्यावा, ही संस्था सरकारच्या ताब्यात द्यावी किंवा होळकरांच्या ताब्यात द्यावी, जे काही योग्य असेल ते करावं.
या वास्तूला संवर्धित वास्तूचा दर्जा देऊन पन्नास कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारनं त्वरित द्यायला पाहिजे. कारण मल्हाररावांनी या वास्तूच्या सोबत सहा वाडे असे बांधले होते, ते पाच वाडे सगळे पडलेत, त्यातला आता एकही दड दगड शिल्लक नाही. ही वास्तू आता चांगली आहे, याची जर डागडुजी केली तर निश्चितपणे यशवंतरावांचा एक इथला इतिहास आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर राहील. म्हणून शरदचंद्र पवार साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही आता बरेच दिवस ही संस्था फुकटात वापरलेली आहे आणि ही संस्था ताबडतोब याचं स्मारकामध्ये रूपांतर करावं. मी विधान परिषदेमध्ये ही मागणी केलेली आहे आणि ह्याच्यावरती आता जर चालढकल करायला लागला तर मग ह्याच्यावरती उद्रेक करावा लागेल, कारण आमची अस्मिता यशवंतराव होळकर म्हणजे आमचीच नाही, या हिंदुस्थानामध्ये जो देशावरती प्रेम करतो, जो राष्ट्रावरती प्रेम करतो, ज्याच्या नसानसामध्ये राष्ट्राविषयी प्रेम आहे. आणि मग यशवंतरावांनी सलग जर अठरा वेळा इंग्रजांना हरवलं असेल आणि अशी वास्तू जर तुम्ही दुर्लक्ष ठेवत असाल तर ह्यात यांचं काहीतरी मोठं राजकारण आहे, हे षडयंत्र करतायत.
खरं तर हे इथं आता राजकीय विषय घेणं अपेक्षित नाही, परंतु तुमच्या विचाराच्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन हा आवाज उठवणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं? सर्व तुम्ही एकत्र याल या विषयासाठी?
नाही नाही, आवाज तर सगळ्यांचाच आहे, यातमध्ये एकत्र येण्याची आमची रास्त मागणी आहे की बाबांनो हे आमचं आहे, आमच्याकडे परत द्या. संस्थेसाठी खूप वर्ष दिलं, गोरगरिबांची मुलं इथं शिकलेली आहे, संस्थेकडे आता जागा घेण्यासारखी परिस्थिती आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, सरकार त्यांना खूप मोठं अनुदान देत आहे. या राज्यातल्या शिक्षणाच्या बजेटमधला काही टक्के वाटा रयत शिक्षण संस्थेला जातो, त्यामुळे ह्यात काय आम्ही चुकीचं हे राजकीय स्टेटमेंट नाही, हा आमच्या अस्मितेचा विषय, हा राजकारणाचा भाग नाही. त्यांनी योग्य निर्णय लगेच ताबडतोब घ्यावा, त्यांची शिक्षण संस्था बाजूला कुठंतरी हायस्कूल चालू करावं आणि ह्या वास्तूला खूप चांगल्या पद्धतीनं जतन करावं, अशी आमची एक रास्त मागणी आहे. यामध्ये कुठलंही कसलंही राजकारण नाही.
सध्या आपण पाहतोय की पुणे असेल, औरंगाबाद असेल, तर नामांतराचा विषय चालू आहे. ऐतिहासिक नावं तिथं देखील द्यायची प्रस्ताव या ठिकाणी सगळ्यांकडून येत आहेत. परंतु असं वाटतंय तुम्हाला हे मागणी करण्यापेक्षा हे जे वारसे आहेत ते जपणं आधी महत्त्वाचं राहील?
नाही नाही, हे बघा, राजकारणासाठी अनेक काही पक्ष औरंगाबादला नाव द्या असं त्यांच्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आता तुम्ही सत्तेत आहात, तुम्हाला काय करायचं ते करा ना, तुम्हाला निर्णय काय घ्यायचा असेल तर त्यातनं वाद निर्माण करण्यासारखा त्यांनी हे करू नये. पण अशा ज्या वास्तू आहेत, म्हणजे यशवंतरावाचीच नाही, अनेक असे महापुरुष आहेत की ज्यांनी या राष्ट्रासाठी काम केलेलं आहे. अशा सगळ्या, मी परवा बहिर्जी नायकांचा विषय सभागृहामध्ये मांडला की छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी जातीने लक्ष घातलं. म्हणजे अखंड देशामध्ये जिथं जिथं त्यांचे शत्रू आहेत तिथं जाणं, त्यांच्या माहित्या घेणं, महाराजांच्यापर्यंत पोहोचवणं. आणि त्यांची समाधी माझ्या मतदारसंघामध्ये बाणूरगडला आहे, पाच रुपयाचा खर्च त्याच्यावरती केला नाही. अरे म्हणजे इतक्या चुकीच्या पद्धतीनं तुम्ही वागताय. अशी जेवढी स्मारक आहेत, जेवढे किल्ले आहेत, जेवढे समाधीस्थळ आहेत, हे समाधीस्थळ डेव्हलप केली पाहिजेत. त्याचं कारण असं आहे की या मातीमध्ये ऊर्जा आहे. इथून मी आता चिमूटभर माती खिशात घालून जाणार आहे, मी रोज जरी कपाळाला लावली तर मला ऊर्जा येते. आणि म्हणून ही सगळी ऊर्जास्थान आहे, ती ऊर्जास्थानं सरकारनं चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केली पाहिजे.
पण असं तुम्हाला वाटतंय का ज्यांची हे नावं देण्याचा जो प्रस्ताव आहे त्यापेक्षा त्या हुतात्म्यांनी जे काही असे वारसे आपले करून ठेवले त्याच्याकडे आधी लक्ष द्यायला पाहिजे सर्वच पक्षांनी मिळून म्हणतो मी.
नाही नाही त्या विषयामध्ये मला पडायचं नाही.
हम्म.
ज्या ज्या काही पक्षांचा अजेंडा आहे त्यांनी त्याच्यावरती भूमिका ठामपणे घ्यावी. पण ज्या महापुरुषांची स्मारक आहेत त्यांचं संवर्धन झालं पाहिजे, त्याच्याकडे सरकारनं व्यवस्थितपणे लक्ष दिलं पाहिजे, त्यांना पर्यटन स्थळाचा दर्जा दिला पाहिजे. लोकांनी, नवीन मुलांनी त्या ठिकाणी कसं जास्तीत जास्त मुलं येतील, त्यांना इथून माहिती मिळेल, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी इथलं बघून आमूलाग्र बदल होईल, अशा पद्धतीच्या स्थळांना त्यांनी चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करायला पाहिजे.
नामांतर करणं योग्य आहे का शहरांचं?
कुठला?
नामांतर जे आहे ते ते होऊ शकत नाही.
नामांतर करणं शहरांचं योग्य आहे का?
नाही नाही असं काही नाही आहे. या देशामध्ये लोकांच्या भावना असतील की बाबा एखाद्या विषयामध्ये नामांतरण करा. उत्तर प्रदेशमध्ये मध्ये काही मागच्या सरकारमध्ये अनेक शहरांचा बदल झाला, नावांचा बदल झाला. नामांचा बदल करायचा असेल तर त्याच्यावरती राजकारण न करता त्या नावाचा बदल करायला पाहिजे. राजकारणासाठी त्या शहराला मी अमुक नाव देऊ, तमुक नाव देऊ असं करून त्यामध्ये वाद निर्माण करणं योग्य नाही.
परंतु प्रत्येक गावाची इतिहासाशी जोडलेले आहेत सगळ्याच गाव, सगळ्याच गावाचे जर असे नामांतरण करायचे विषय आले तर
लोकसभेच्या वेळेस.
नाही नाही सगळ्याच गावाचे विषय असा कधी विषय येत नाहीये. आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये औरंगाबादचाच विषय चालू आहे अनेक वर्ष. आता ती वेगवेगळी स्टेटमेंट यायला लागलेत, त्या राजकीय स्टेटमेंटमध्ये आपल्याला पडायचं नाही.
पुण्याचा पण विषय येतोय. हम्म.
ज्या पक्षांचा जो अजेंडा आहे त्यांनी त्याच्यावरती बोलावं.